नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण IMP police भरतीला जे की वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 50+ प्रश्नांचा समावेश केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओचा फायदा होणार आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर आपल्या करंट मित्र या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला याची संपूर्ण PDF भेटून जाईल. प्रश्न पहिला आहे, भारतीय संसदेवर हल्ला केव्हा झालेला होता? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक, त्याच्या अगोदर तुम्हाला विचारायचं 13 डिसेंबर 2002, 13 डिसेंबर 2001 की 26 नोव्हेंबर 2008 की 26 नोव्हेंबर 2002? त्याचं उत्तर आहे 13 डिसेंबर 2001. 2001 रोजी भारतीय संसदेवर हल्ला झालेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 2, RBIचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Sir Osborne Smith, Mountbatten, Lord Canning की राजेंद्र प्रसाद? त्याचं उत्तर आहे सर ओसबोर्न स्मिथ हे RBIचे पहिले गव्हर्नर होते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 3, कोणत्या शैक्षणिक बोर्डाने कोविड-19 मुळे विद्यार्थ्यांसाठी ई सामग्री आणि टोल फ्री नंबर सुरू केलेले होते? ऑप्शन ए आहे NBT, option बी आहे CBSE, option C आहे NCERT आणि ऑप्शन डी आहे MSRT. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, CBSE बोर्डाने शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी ई सामग्री आणि टोल फ्री नंबर सुरू केलेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 4, कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, बर्फ. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 5, किती प्रतितासपेक्षा अधिक वेग असणाऱ्या चक्रीय वादळांना नावे दिली जातात? ऑप्शन ए आहे 65 किलोमीटर प्रति घंटा, बी आहे 62 किलोमीटर प्रति घंटा, सी आहे 60 किलोमीटर प्रति घंटा की ऑप्शन डी आहे 55 किलोमीटर प्रति घंटा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 65 किलोमीटर प्रति घंटा वेगाने असणाऱ्या चक्रीय वादळांना नाव देण्यात येत असते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 पैकी किती जागा SC आणि ST यासाठी राखीव ठेवल्या गेलेल्या आहेत?
ऑप्शन ए आहे SC साठी 22, ST साठी 24, बी आहे SC 25, ST 30 आणि ऑप्शन सी आहे SC 19, ST 25 की यापैकी नाही. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, SC साठी 29 आणि ST साठी एकूण 25 जागा महाराष्ट्र विधानसभेमध्ये राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 7. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे पहिले नायब राज्यपाल म्हणून कोणाची निवड केली गेलेली होती? ऑप्शन ए आहे S A Thorat, B आहे R K Mathur, option C आहे गिरीशचंद्र मुर्मू आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गिरीशचंद्र मुर्मू हे जम्मू काश्मीरचे पहिले नायब राज्यपाल म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली होती. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 8. खालीलपैकी स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण आहेत? ऑप्शन ए आहे महात्मा गांधी, ऑप्शन बी आहे गोपाळकृष्ण गोखले, ऑप्शन सी आहे लोकमान्य टिळक की ऑप्शन डी आहे रामकृष्ण परमहंस. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 9. पाईन वृक्ष हा कोणत्या वनामध्ये आढळतो? ऑप्शन ए आहे सूचीपर्णी, बी आहे रुंदपर्णी, सी आहे पानझडी की डी आहे आर्द्र पानझडी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सूचीपर्णी वनामध्ये पाईन हा वृक्ष आढळला जातो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 10. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? ऑप्शन ए आहे यशवंतराव चव्हाण, बी आहे शंकरराव चव्हाण, सी आहे व्ही स पागे की डी आहे वसंतदादा पाटील. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्री व्ही स पागे हे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता? ऑप्शन ए आहे पन्हाळा, बी आहे कंधार, सी आहे रायगड की डी आहे सिंधुदुर्ग. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रायगड किल्ला हा शिवाजी महाराजांनी बांधलेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 12. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची पहिली भारतीय महिला समानाधिकारी कोण ठरलेली आहे? ऑप्शन ए आहे अंशुला कांत, बी आहे GS Lakshmi, C आहे अवनी चतुर्वेदी आणि डी आहे अरुंधती भट्टाचार्य. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, GS Lakshmi ही आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची पहिली भारतीय महिला समानाधिकारी ठरलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 13. संविधान दिन हा केव्हा साजरा केला जात असतो?
ऑप्शन ए आहे 2 ऑक्टोबर, बी आहे 15 ऑगस्ट आणि ऑप्शन सी आहे 26 जानेवारी की आणि ऑप्शन डी आहे 26 नोव्हेंबर. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय प्रजासत्ताक दिनाची राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी तयार करण्यात आलेली होती. तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 14. सर्वात जास्त राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यात लागू झालेली आहे? ऑप्शन ए आहे पंजाब, बी आहे बिहार, सी आहे मणिपूर आणि ऑप्शन डी आहे महाराष्ट्र. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मणिपूर राज्यामध्ये आतापर्यंत सर्वात जास्त वेळा राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 15. राष्ट्रपती राजवटीची समाप्तीची घोषणा कोण करत असतो? ऑप्शन ए आहे लोकसभा, बी आहे पंतप्रधान, सी आहे राज्यसभा आणि डी आहे राष्ट्रपती. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रपती हे राष्ट्रपती राजवटीची समाप्तीची घोषणा करत असतात. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 16. राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? ऑप्शन ए आहे भीमा, बी आहे गोदावरी, सी आहे भोगावती आणि ऑप्शन डी आहे गंगा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राधानगरी धरण हे भोगावती नदीवर असून हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 17. अजेय वॉरियर हा कोणत्या दोन देशांमधील संयुक्त लष्करी सराव साजरा केला जात असतो? ऑप्शन ए आहे भारत रशिया, बी आहे भारत युनायटेड किंगडम, सी आहे भारत आणि चीन आणि डी आहे भारत आणि नेपाळ. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत आणि युनायटेड किंगडम दरम्यान अजेय वॉरियर हा संयुक्त लष्करी सराव हा साजरा करण्यात येत असतो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 18. खालीलपैकी कोणत्या राज्यात एकदाही राष्ट्रपती राजवट लागू झालेली नाही? ऑप्शन ए आहे कर्नाटक आणि तेलंगणा, बी आहे छत्तीसगड आणि तेलंगणा, सी आहे केरळ आणि कर्नाटक आणि डी आहे गोवा आणि छत्तीसगड. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्यामध्ये आतापर्यंत एकदाही राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली नाही. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 19. पोलीस दलातील सर्वात खालचे पद हे खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन ए आहे पोलीस नाईक, बी आहे पोलीस हवालदार, सी आहे पोलीस शिपाई आणि डी आहे यापैकी नाही. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोलीस शिपाई हे पोलीस दलातील सर्वात खालचे पद आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 20. स्टेट अँड मायनॉरिटीज हा ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन ए आहे बाबासाहेब आंबेडकर, बी आहे नाना पालखीवाला, सी आहे जवाहरलाल नेहरू आणि डी आहे महात्मा गांधी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बाबासाहेब आंबेडकर हे स्टेट अँड मायनॉरिटीज या ग्रंथाचे लेखक आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 21. तिल्लारी धरण सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारण्यात आलेलं असून ते कोणत्या दोन राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे? ऑप्शन ए आहे महाराष्ट्र आणि छत्तीसगड, बी आहे गोवा आणि गुजरात, सी आहे महाराष्ट्र आणि गोवा आणि डी आहे गुजरात व महाराष्ट्र. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र व गोवा या दोन राज्याचा संयुक्त प्रकल्प तिल्लारी धरण हा संयुक्त प्रकल्प आहे महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्याचा. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 22. मुरुड फंडाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन ए आहे बाळशास्त्री जांभेकर, बी आहे शीम परांजपे, सी आहे धोंडो केशव कर्वे, डी आहे महात्मा गांधी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शीम परांजपे यांनी मुरुड फंडांची स्थापना केलेली होती. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 23. 3000हून अधिक लोकसंख्येच्या गावी किती कोतवालांची नेमणूक केली जाते? ऑप्शन ए आहे 1, बी आहे 2, सी आहे 3 आणि डी आहे 4. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 3000हून अधिक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये 3 कोतवालाची नेमणूक केली जाते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 24. मानवाला कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखलं जातं? ऑप्शन ए आहे अँड्रथन, बी आहे होमोसॅपियन, सी आहे ह्युमन सेपिया आणि डी आहे शालाइड. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, होमोसॅपियन या नावाने शास्त्रीय नावाने मानवाला ओळखलं जातं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 25. मुंबई येथील पहिला शेअर बाजार म्हणजे स्टॉक एक्सचेंज ह्या कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेला आहे? ऑप्शन ए आहे 1861, बी आहे 1875, सी आहे 1901 आणि डी आहे 1951. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1875 मध्ये शेअर बाजाराची स्थापना मुंबईमध्ये करण्यात आलेली होती. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 26. महाराष्ट्रात शिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन ए आहे औरंगाबाद, बी आहे नाशिक, सी आहे कोल्हापूर आणि डी आहे जळगाव. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 27. चीनची मध्यवर्ती बँक खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन ए आहे People's Bank of China, B आहे Gaya Bank of China, C आहे RBI आणि डी आहे ए व बी दोन्ही. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, People's Bank of China ही चीनची मध्यवर्ती बँक आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 28. कॉमन पिकॉक हा कोणत्या राज्याचे फुलपाखरू आहे? ऑप्शन ए आहे उत्तराखंड, ऑप्शन बी आहे छत्तीसगड, ऑप्शन सी आहे केरळ आणि ऑप्शन डी आहे महाराष्ट्र. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तराखंड राज्याचे राज्य फुलपाखराचं नाव आहे कॉमन पिकॉक. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 29. रामसर यादीत समावेश करण्यात आलेले महाराष्ट्रातील नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन ए आहे नागपूर, बी आहे अहमदनगर, सी आहे पुणे आणि डी आहे नाशिक. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नाशिक जिल्ह्यामध्ये रामस्थळ यादीमध्ये समावेश करण्यात आलेले नांदूर मध्यमेश्वर हे अभयारण्य नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 30.
राजर्षी शाहू महाराज यांचे निधन खालीलपैकी कोठे झालेलं आहे? ऑप्शन ए आहे सातारा, बी आहे कोल्हापूर, सी आहे मुंबई आणि डी आहे पुणे. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजर्षी शाहू महाराजांचं निधन हे मुंबईमध्ये झालेलं होतं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 31. भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोठून स्वीकारलेलं आणि कधी स्वीकारलेलं आहे? ऑप्शन ए आहे 26 जानेवारी 1950, बी आहे 26 ऑगस्ट 1950, ऑप्शन सी आहे 24 जानेवारी 1950 आणि ऑप्शन डी आहे 15 ऑगस्ट 1950. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 26 जानेवारी 1950 रोजी सत्यमेव हे जयते हे बोधवाक्य भारत सरकारने स्वीकारलेलं आहे 26 जानेवारी 1950 मध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 32. नवीन 2000 रुपयांची नोट केव्हा चलनात आलेली होती? ऑप्शन ए आहे 1 एप्रिल 2016, बी आहे 1 मार्च 2015, सी आहे 1 मार्च 2017 आणि डी आहे 10 नोव्हेंबर 2016. तर ऑप्शन डी हे त्याचं उत्तर आहे, 10 नोव्हेंबर 2016 रोजी नवीन 2000 रुपयांची नोट हा चलनात आलेली होती. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 33. केंद्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र कोठे आहे? ऑप्शन ए आहे वर्धा, बी आहे नागपूर, सी आहे नांदेड आणि डी आहे बुलढाणा. तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे नागपूर. नागपूरमध्ये केंद्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 34. कोणत्या राज्य सरकारने नुकतेच कन्या सुमंगलम योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? त्याचे ऑप्शन आहे ऑप्शन ए आहे मध्य प्रदेश, ऑप्शन बी आहे उत्तर प्रदेश, सी आहे महाराष्ट्र आणि डी आहे तामिळनाडू. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश राज्याने कन्या सुमंगलम योजना सुरू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 35. 2006 मध्ये कशाचा शोध लागलेला आहे? ऑप्शन ए आहे फेसबुक, बी आहे विकिपीडिया, सी आहे ट्विटर आणि डी आहे गुगल. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा 2006 मध्ये शोध लागलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 36. कोणत्या राज्य सरकारने थाई मांगूर हे माशाचे प्रजनन केंद्र बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन ए आहे तामिळनाडू, बी आहे कर्नाटक, सी आहे महाराष्ट्र आणि डी आहे आसाम. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र राज्याने थाई मांगूर या माशांचे प्रजनन केंद्र बंद करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 37. <clears throat> भारतातील पहिले संगणकीकृत बंदर कोणते आहे? ऑप्शन ए आहे नावाशेवा, बी आहे जायकवाडी, सी आहे उजनी आणि डी आहे यापैकी नाही.
तर 37 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, न्हावाशेवा हे बंदर संगणकीकृत बंदर आहे, जे की रायगड जिल्ह्यामध्ये मुंबई स्थित आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 38. भारतातील प्रथम ई कचरा क्लिनिक कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन ए आहे पुणे, बी आहे भोपाळ, सी आहे इंदोर आणि डी आहे चेन्नई. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भोपाळमध्ये भारतातील प्रथम ई कचरा क्लिनिक सुरू करण्यात आलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 39. गांधी योजना ही कोणी मांडलेली होती? ऑप्शन ए आहे श्रीमन नारायणन, बी आहे जयप्रकाश नारायणन, ऑप्शन सी आहे मानवेंद्रनाथ रॉय आणि ऑप्शन डी आहे महात्मा गांधी. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्रीमन नारायण यांनी गांधी योजना ही मांडलेली होती. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 40. शहाजहानचे मूळ नाव काय होते? ऑप्शन ए आहे सलीम, बी आहे खुसरो, सी आहे खुर्रम आणि ऑप्शन डी आहे अब्दुल फजल. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शहाजहानचे नाव हे खुर्रम हे मूळ नाव होते. समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 41. बालहत्या प्रतिबंधक कायदा हा कधी पास करण्यात आलेला होता? ऑप्शन ए आहे 1829, बी आहे 1836, सी आहे 1856 आणि डी आहे 1866. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1829 मध्ये बालहत्या प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आलेला होता. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 42. डायनामाइटचा हा शोध कोणी लावला? ऑप्शन ए आहे एडिसन, बी आहे न्यूटन, सी आहे राईट बंधू आणि डी आहे अल्फ्रेड नोबल. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अल्फ्रेड नोबल यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे आणि ह्यांच्याच नावाने नोबल प्राइज हा देण्यात येत असतो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 43. क्रिस्टियानो रोनाल्डो हा कोणत्या देशाचा फुटबॉल खेळणारा खेळाडू आहे? ऑप्शन ए आहे रशिया, बी आहे अर्जेंटिना, सी आहे पोर्तुगाल आणि डी आहे इटली. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोर्तुगाल या देशाचा क्रिस्टियानो रोनाल्डो हा फुटबॉल प्लेअर आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 44. तापी, नर्मदा, गोदावरी आणि कृष्णा या नद्यांच्या खोऱ्यातील जमिनी रंगाने कशा प्रकारच्या आहेत? ऑप्शन क्रमांक ए आहे लाल, बी आहे तांबड्या, सी आहे काळ्या आणि डी आहे तपकिरी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तापी, नर्मदा, गोदावरी आणि कृष्णा या नद्याच्या खोऱ्यातील जमिनी ही काळ्या रंगाने आणि सुपीक आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 45. खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे पुनर्चक्रीकरण होऊ शकत नाही? ऑप्शन ए आहे प्लास्टिक, बी आहे पोलाद, सी आहे ॲल्युमिनियम आणि डी आहे कागद.
त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्लास्टिक याचं पुनर्चक्रीकरण होऊ शकत नाही. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 46. चहामध्ये खालीलपैकी कोणते उत्तेजक द्रव्य असते? ऑप्शन आहे एक ऑप्शन आहे टॅनिन, बी आहे मेलॅनिन, सी आहे रेजिन आणि डी आहे कॉफिन. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चहामध्ये हे टॅनिन उत्तेजक द्रव्य असतं आणि कॉफीमध्ये हे कॉफिन असतं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 47. प्रशांत मोरे ह्या भारताचा कोणत्या खेळ खेळणारा खेळाडू आहे? ऑप्शन ए आहे क्रिकेट, बी आहे कबड्डी, सी आहे कॅरम आणि डी आहे खो खो. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रशांत मोरे हा कॅरम खेळाडू आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 48. भारताकडून सर्वाधिक कसोटी क्रिकेट सामने जिंकून देणारा यशस्वी कर्णधार हा कोण ठरलेला आहे? ऑप्शन ए आहे सचिन तेंडुलकर, बी आहे राहुल द्रविड, सी आहे महेंद्रसिंग धोनी आणि डी आहे विराट कोहली. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विराट कोहली हा भारताकडून सर्वाधिक कसोटी क्रिकेट सामने जिंकून देणारा कर्णधार ठरलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 49. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 ऑगस्ट 2020 रोजी राष्ट्रीय स्वच्छता केंद्र खालीलपैकी कोठे सुरू केलेलं आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी आहे अहमदाबाद, सी आहे नवी दिल्ली आणि डी आहे साबरमती. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वच्छता केंद्राचे 10 ऑगस्ट 2020 रोजी याचं उद्घाटन केलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 50. पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? ऑप्शन ए आहे जीवाणू, बी आहे बुरशी, सी आहे परोपजीवी आणि डी आहे विषाणू. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पेनिसिलियम हे एक बुरशीचं उदाहरण आहे. आणि शेवटचा प्रश्न असणार आहे तुमच्यासाठी, याचं तुम्ही उत्तर कॉमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे. इन्सुलिन या कशामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित केली जाते? ऑप्शन ए आहे प्रथिने, बी आहे विकरे, सी आहे संप्रेरके आणि डी आहे जीवनसत्व. यातील कशामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित केली जाते हे तुम्ही कॉमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओचं अपडेट आल्यानंतर तो व्हिडिओ पाहता येईल. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करून घ्या, जेणेकरून त्यांना पण ह्या व्हिडिओचा फायदा होऊन जाईल.